ते निवृत्ती बाबा आहे आपली गावातील. किती दिवस होऊन बाबा तुम्ही इथं?
हा, इथं पहिल्यापासून आहे.
पहिल्यापासून गुरुवारपासून इथंच का?
हा, गुरुवारपासून.
आता शेवटपर्यंत काल्यापर्यंत इथं राहायचं.
हा हा, इथंच राहणार.
कसं काय सप्ताह आहे आपल्या
हा, एकदम व्यवस्थित आहे.
आपल्या वरुण आणि का वरुणपेक्षा मोठा झाला
नाही, वरुंडेपेक्षा अजून मोठं नाही तसं एवढं.
नाही का?
नाही नाही, तसं नियोजन नाही एवढं खास.
आपल्या वरुंडी कसं काय होतं?
वरुण एकदम खास होतं. वरुण नियोजन काही लोक नावच काढी.
वरुंडी बाबा काय म्हणते आपले दत्तगिरी महाराज?
बाबा काय, बाबांचं असं काय तसं आता शेवटी गाव गाव पुढे बाबा काही करत नाही.
हा, कारण माणिक बाबांनी सुरुवातीतून केली ती.
हा, सुरा पण
आता हे सोळा वर्ष आहे. तुम्ही सोळा वर्षापासून माणिक बाबा सांगत होते ना तुम्ही?
हा, मी जवळजवळ माने बाबा परिचय संघ पाच वर्ष होतो आणि यांच्या संघ आता सोळा वर्ष झाले.
हा, तर अशा प्रकारे बाबा
संघ आतापर्यंत एकदम व्यवस्थित टिकली, मग इथून पुढे हो काही
नाही इथून पुढे टिकणार. तुम्ही आहे म्हणून आम्ही, तुमचं नाव आहे म्हणून आम्ही, नाही तर आम्हाला काय.
हा, ते तर आहे. काल काल मला सप्त्याला म्हणे मी भाकरी घेऊन जेवण घेऊन पंगत घेऊन आलो. पंगत घेऊन आल्यामुळं म्हणलं महाराज मला ते म्हणे चालले काय म्हणलं. हा, मला म्हणे नाही नाही मी इथं थांबाय पाहिजे म्हणे, आठ दिवस जायचं नाही. अहो म्हणलं मी कपडे जाणार नाही. ते म्हणे मी कपडे देतो पण जायचं नाही. मग शेवटी म्हणलं असं करतो मी कपडे घेऊन येतो पण येणार म्हणलं, येणार म्हणजे येणार.
बरोबर आहे. मग
मग आता काय गाडी घेऊन आलो परत.
हां, मग आता इथं बरं व्यवस्थित जेवण बिवण सोय चांगली आहे, व्यवस्थित कीर्तन चांगली होते.
हा हा बर, हा बरी.
आम्ही घरी बघतोय कीर्तन.
हा, कीर्तन कीर्तन मोठाली कीर्तन चांगली कीर्तन.
आता मी घरूनच बघतोय कीर्तन. आता माणस
पण रात्री रात्री ठुलेच महाराज थोडं नाव
हा भारी झालंय मग, भारी नियोजन आहे.
हा भारी. हम्म.
आपले बाबा अनेक वर्षापासून वारी करते महाराजांसंगे, माणिक बाबा संगे. ते जुने बाबा एवढेच राहिले आपले.
जवळजवळ आता मला म्हणजे पहा हे सतरा ते म्हणजे पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्षापासून तुम्ही वारी करते, अजून अजून टकाटकी
हम्म हा, वारी अजून नाही बंद. आता इथून पुढे मा इथून माग दोन तीन वर्ष गेले रथा बरोबर, पण आता एस टी नाही बंद करतो.
नाही आता भारी.
वारी चुकून नाही दिली अजून.
हा,
सावटी प्रेम भक्ती प्रेम भक्ती प्रेम भक्ती. वेणुनाथ गोवर्धन गाते, ओ वेणुनाथ गोवर्धन गाते.
शिरीच्या कडावरून कायला आली?
हा, सप्त्याला.
कोणता सप्ताह आहे?
माणिक बाबा.
कुठं आहे आज सप्ताह?
साकूरला.
आता किती दिवस तुझे? सात दिवस का सप्ताह करायचा का?
हा. हा.
हरिपाठ भजन करायचं.
हा, ते माणिक बाबा. हा.
हां,
आपले.
आणि बिरो महाराज सप्ताह आहे. माने बाबांनी चालू केला ना?
हा.
तू केव्हा सप्ताह ती?
मी चार हे तिसरा सप्ताह आहे ना.
तिसरा सप्ताह आहे का?
हा.
आता याला आता सोळा वर्ष साकूरमध्ये.
हा.
सांगतो आलं इकडं शिरीचं पूर्ण सांग.
ठकूबाई साहेबराव काकडे.
ठकुबाईसाहेबरावकाकडे, आमच्या वडिलांच्या आत्याबाई का.
हा. हा.
चला मग आज जाऊ सप्ताहामध्ये.
चला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही पुन्हा एकदा आलोय साकूरच्या आपल्या माणिक ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताह, बिरो महाराज अखंड सप्ताह साकूरमध्ये आपली आजी आली होती शिरीच्या खंडावरून, त्यांना आज त्यांनी थोडक्यात मुलाखत घेतली. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आता आपल्या अनेक जणांचे मेसेज फोन आले की तुम्ही आम्हाला लाईव्ह किर्तन दाखवा. तर मित्रांनो, आपण काय इकडे सप्ताह लाईव्ह किर्तन करायला येत नाही. आपल्याकडे आता माऊली एटी म्हणून चॅनल आहे, चॅनल तुम्ही हे लाईव्ह सप्ताहाचे किर्तन सगळं रेकॉर्ड पाहू शकता. आपण थोडक्यात तुम्हाला सप्ताहाची माहिती हो आपला दत्तगिरी महाराज दर्शन करण्यासाठी आलो, तुम्हाला थोडक्यात दाखवू. आजी आता सगळे आम्ही कोण कोण आलो तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवू, व्हिडिओ शेवटपर्यंत. चला तर मित्रांनो, आता आम्ही सप्त्यामध्ये आलो बघा, दिवसा चालले सगळे एवढे सप्त्यामध्ये. आता इकडं भजन मंडप आहे, आपण ते लाईव्ह किर्तन बघतो माऊली जे चॅनल, तिकडे भोजन मंडप आहे. आता संपूर्ण असे भाविक दर्शन घेण्यासाठी आपण पण दत्तगिरी महाराज दर्शन घेऊ. जालू चाललंय आता, जालू काय घेऊन चाललंय? <laughs> जालू
काय घरी काम करू करू कंटाळलो होतो.
काय आला सप्त्याला?
सप्त्याला आलो. हा,
चला मग,
आता इथं दही अंडी काला हो सोयीच राहतो आता.
चला तर जाऊ दर्शन घेण्यासाठी आता. चला. ऐ
आज का हात हात.
बाळा करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना.
सुंदर असा भव्य दिव्य मंडप दिसतोय. या मंडपात संध्याकाळी अतिशय असते उत्साहपूर्ण वातावरण, विद्युत रोशनी, इथं जागा सुरुवात नाही. शेवटचे दोन दिवस उरले, भक्तांनी लाभ घ्यावा. आज आम्ही दिवसा एक भेट देण्यासाठी आलो होतो. रात्री आले होते सगळ्या घरातील महिला वेला. आता पुन्हा एकदा आम्ही येथील तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला छोटासा दृश्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. दत्तगिरी महाराज दर्शन पण झाले. हा तो आहे लिफ्ट क्रेन कॅमेरा, संपूर्ण असा लाईव्ह जे आपल्या घरी दाखवतात ते संपूर्ण शूटिंग. तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी माणिकगिरी महाराज प्रतिमा व बिरोबा महाराजाची प्रतिमा आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला आता छोटासा व्हिडिओ बनवून दाखवला. दोन दिवस बाकी राहिले मित्रांनो, या सप्त्याचा अवश्य लाभ घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा लवकर पुन्हा व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय किसान. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद.
जय हरी,
जय माणिकगिरी महाराज, जय दत्तगिरी महाराज, जय हरी, रामकृष्ण हरी.
जय हरी, जय हरी म्हणा.